या देशामध्ये अठराशे सत्तावन्नला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं सगळेच आपण मानतो आहोत. परंतु पाटील साहेब, अठराशे पंचवीस साली आपल्या इथनं पंच्याहत्तर किलोमीटर असणाऱ्या सामनगडावर पहिलं बंड पुंजाजी कदम यांनी केलं इंग्रजांच्या विरोधात आणि याचीही इतिहासात नोंद आहे.
दादा चालू आहे ना? हां.
त्यामुळं कोल्हापूर हे इंग्रजांच्या विरोधात लढणारा पहिला जिल्हा या देशातला म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे. अठराशे सत्तावन्नला कोल्हापूरचे तत्कालीन शाहू उर्फ चिमासाहेब महाराज यांच्या नेतृत्वाखाली नुसतंच कोल्हापूरमध्ये नसून या देशामध्ये इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव करण्यात आला आणि आपलं राज्य खालसा होईल, आपली सत्ता जाईल, आपल्याला तुरुंगवास होईल अशी कुठलीही तमा न बाळगता चिमासाहेब महाराजांनी हे इंग्रज या देशातनं गेले पाहिजेत ही भूमिका त्यांनी त्या काळामध्ये मांडली आणि त्यांच्याबरोबर त्यांचे असंख्य अनुयायी यांनी देखील यामध्ये उडी मारली. त्यावेळेला तत्कालीन इंग्रज व्हॉइसरॉयनं याच ठिकाणी छत्तीस लोकांना एक तर तुम्ही माफी मागा अथवा तुम्हाला आम्ही फासावर लटकवू, आणि त्यावेळेला छत्तीस लोकांना त्यांनी तोफेच्या तोंडी दिलं, ब्याऐंशी लोकांना भर चौकामध्ये फाशी दिली. एवढाच उद्देश होता की इंग्रजांच्या विरोधात कुणी बोलू नये ही भावना होती. आणि त्याच्यानंतर आठ नऊ महिन्यानंतर एक कटकारस्थान करून चिमासाहेब महाराजांना रातोरात अटक करून त्यांनी त्यांना कराचीमध्ये, म्हणजे आज पाकिस्तानमध्ये जे कराची आहे त्या ठिकाणी नेऊन त्यांना अटक केली आणि त्याच ठिकाणी अटक असताना त्यांचं निधन झालेलं आहे. आणि हा देशातला आणि जगातला एकमेव राजा आहे की यानं या इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं. बऱ्याच संस्थानिकांनी आपलं राज्य वाचावं, आपलं संस्थान वाचावं यासाठी इंग्रजांना शरण गेले, परंतु कोल्हापूर संस्थान हे कधीही या पद्धतीनं वागलं नाही आणि म्हणूनच कोल्हापूर संस्थानाला आज देखील सन्मान मिळतोय. आज आपण सर्वजण दरवर्षी या ठिकाणी चिमासाहेब महाराजांना वंदन करायला होतोय. मित्रांनो, फुकटचं मिळालेलं आपल्याला हे स्वतंत्र आहे. तुमच्या आमच्यापैकी बऱ्यापैकी कुणीही स्वतंत्र लढ्यामध्ये नव्हतो आणि काही नव्हतो, परंतु लाखो लोकांच्या प्राणावर हे आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्र सुद्धा हा फुकट मिळालेला नाही. त्यावेळेला सुद्धा एकशे पाच लोक या महाराष्ट्रासाठी हुतात्मा झालेले आहेत, या मराठा राज्यासाठी, या मुंबईसाठी या ठिकाणी हुतात्मा झालेले आहेत. आणि म्हणून आता पुढच्या पिढीला पाटील साहेब हे ज्ञान मिळावं हाच एकमेव उद्देश या ठिकाणी आहे. आणि या भारतातली आणि या महाराष्ट्रातली एकमेव महानगरपालिका आहे कोल्हापूर महानगरपालिका, जी सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या अतिशय मयंत्या या अतिशय चांगल्या प्रकारे साजऱ्या करतात. एखादा अधिकारी येतो, आयुक्त येतात, उपायुक्त येतात, सिटी इंजिनियर येतात, उपशहर अभियंता म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहेत. आणि हे महापालिकेचं कर्तृत्व आहे आणि महापालिकेनं हे जपलं पाहिजे. आणि यासाठी आज तुम्ही या ठिकाणी आलात, सगळे कार्यकर्ते आणि देशावर प्रेम करणारे आमचे सगळे सहकारी, सर्व पक्षांचे मित्रमंडळी या ठिकाणी आम्ही गुन्ह्या गोविंदानं येतो, चिमासाहेब महाराजांना या ठिकाणी वंदन करतो आणि त्यांचं जे कार्य आहे ते पुढच्या पिढीला कळावं हीच आमच्या सर्वांची या ठिकाणी एकमेव भावना आहे. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आमचे मित्र प्रसाद जाधव यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
बंद करू.
आज प्रामुख्याने इथं उपस्थित असलेले
चालू आहे बोल.
चिमासाहेब महाराजांचे थेट वंशज सूर्यराजे भोसले, वैभवराजे भोसले.